संत देवावतारी बाळूमामा यांची जन्मभूमी अक्कोळ, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव. हे आहे जन्मगावी असलेले बाळूमामांचे मंदिर. यामध्ये बाळूमामांनी वापरलेली काठी आपल्याला पाहायला मिळते. जन्मठिकाणी जात आहोत. मामांचा जन्म ज्या घरामध्ये झाला ते घर अजूनही तसेच ठेवले आहे. जुना दरवाजा. घरात प्रवेश केल्यानंतर मन तृप्त झाले. मेतके येथील अंबाबाई मंदिर. मामाच्या सेवेत कायम असणारे कुशाप्पा पाटील यांच्या घरातील बाळूमामांच्या वापरातील पादुका आहेत. त्यांचे प्रत्यक्ष दर्शन.
दड्डीकुडी ढीग येथील बाळूमामांची बकरी घेऊन बसायचा तळ. या ठिकाणी नित्यपूजा अभिषेक होतो. फुलांची सजावट मनमोहक असते. हे आहेत पुजारी श्री इंगवले काका. या ठिकाणचे सेवेकरी जणू गोकुळात नांदल्याप्रमाणे सेवा करत असतात. आपणही या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन कृपा प्रसादाचा लाभ घ्यावा. असेच जर नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून जा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.